करा महाराज चालू.
चालू करू.
हा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. खरोखर आज पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, कोणी कोणाला वर आहे? पुंडलिक श्रेष्ठ आहे का विठ्ठल श्रेष्ठ आहे? म्हणून तुकाराम महाराज म्हणते, म्हणून सगळे संत सगळं जन जनार्दन आरडते त्या पुंडलिकाच्या नावाने का पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. तर तुकाराम महाराज म्हणतात, हे युगे हे पुंड्या ऐसा कैसा तू धीट, मागे भिरकावली वीट, युगे झाली 28, अजून न म्हणशी खाली बैस. काय धोरण याचं ज्ञान कोणाला आहे का? 28 युग झाले त्याला उभा केले, म्हणून संत बी आरडतो ना आपण बी आरडतो पुंडलिका वरदे. त्याचं ज्ञान नाही कोणाला. आणि आजकाल खरे संत राहिले नाही. जसे कुडे नाणे खऱ्याची सारखेपणे, डोळ्याची देखणी संशय घाली. आज कुडं नाणं चलनात आले, खरं टोपलं कुडं नाणं. आज तसे हे संत हे आजकालचे महाराज सगळे कुडं नाणं आहे, सगळं खोटं आहे, सगळं पैसे लुटू राहिले. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, कीर्तनाचा विक्रा आईशी गमन, आड खाई धन विटाळतो, अत्यंत आयसे करीना भाड खाईना जननीची, हरिभक्ताची माता हरिगुण कीर्ती, इथवर पोट भरीती चांडाळते, तुका म्हणे त्याची दर्शनी खोटे पुरोजा नेटे नरका झाली. आज विठ्ठल कोणाला म्हणता हे सुद्धा कळाना, आणि विटेवर उभा आहे तो बी कळाना. जो आपण पाहतो त्याला का तो पाहतो आपल्याला? मग पाहणारा खरा आहे का न पाहणारा खरा आहे? पाहता पाणी या माझारी, पाहते गेले पाहण्यापरी, एका जनार्दनी एक विठ्ठलची अवघा लोक. विठ्ठल लाविले पिसे, जिकडं पाहावे तिकडं दिसे. आज जगात विठ्ठल कोण? हे सगळं जन माय जनार्दन, बाप जनार्दन, जन जनार्दन सर्व मज. आज सगळं जन जनार्दन विठ्ठल आहे, पण सगळं अंधश्रद्धा निघलेली आहे आणि ते पंढरपूरला जाते. <coughs> पंढरपूर कशाला म्हणते हे कळाना. प म्हणजे पंचतत्वाचं बनलेलं, ढ म्हणजे ढगासारखं नाहीसं होणारं, पू म्हणजे पूजनीय आहे, आणि र म्हणजे रमणीय. पंढरपूर, र म्हणजे रमणीय, ढ म्हणजे ढगासारखं, पू म्हणजे पूजनीय, म्हणजे र म्हणजे रथ. त्याचं नाव हे पंढरपूर, पंचतत्वाचं बनलेलं. हे असं पंढरपूर नाही जाईन ते एखाद्या याच्यात निघून भूकंपाच्या धक्क्यात राहायचं बी नाही. आणि खरे विठ्ठल आपण आहोत, पण हे आंधळं जन सगळं जन आंधळं झाले, म्हणून त्याचं नाव धृतराष्ट्र इटले. आंधळा धृतराष्ट्र, हस्तिनापूरचा राजा.
आणि त्याचे पोरं कुठं त्याची बायकोना डोळे लावून घेते, हे आंधळ त्याला 100 पोरं झाले कसे मला म्हणायचं तेच काम होतं का त्याला रात्री? हा, 100 पोराचं नाव सांगत कोणी सांगत बी नाही. म्हणून जीवनामध्ये खरोखर आत्मज्ञान घ्या, देव नाही कुठं पाहू नका. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत शिंशा, हे सांगायला येडे का संत? म्हणून हे सगळे भामटे जग निघाले, सगळं खोटं नाणं चलनात आले, म्हणून हे खोटं नाणं काढून टाका. जीवनामध्ये एक आत्मज्ञान घ्या. आत्मज्ञान बिन नर भटकत आहे कहा मथुरा कहा काशी. म्हणून धृतराष्ट्र हा सगळा आंधळा झालेला आहे आणि हस्तिनापूरचा राजा आहे. याच्या हस्ती आता गंगात गेला का झाला मोकळा, मी येतो कोणीच नाही. म्हणून ज्ञानी व्हा. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयता युत्सा मामका पांडव. किती धर्मक्षेत्रे किती कुरुक्षेत्रे, चांगले किती आणि वांगले किती. मग जे वाईट जास्त आहे म्हणून ते कौरव आहेत. आणि पांडव म्हणजे ज्ञानी. ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. म्हणून पांडव ज्ञानी आहे. ज्ञानी व्हा. जगात काही नाही, तूच हे जन्माला आला, तू स्वयंभू आहे, तुला कोणी घडीलं नाही, तुला कोणी आणलं बी नाही. ती मूर्ती घडलेली आहे कोणीतरी, कोणीतरी घडलेली आहे. पण आपल्या मूर्त्या मुंगीपासून चिलटापासून आपल्याला या 84 लक्ष यांनी कोणी घडीलं या स्वयंभू मूर्ती, त्याला कोणी आणलं नाही आणि कोणी नेतं बी नाही. तो स्वतः येतो आणि स्वतः तो आत्मा जातो. म्हणून आपल्या जीवनामध्ये एकच घ्या, काय घ्या? संताचं ज्ञान घ्या. पाहता समचरण शोभा अवघा जगी विठ्ठलोबा, विठ्ठल लावेले पिशे जिकडं पाहावे तिकडं दिसे. संत येडे सांगला सगळं जग विठ्ठल आहे, म्हणून तूच विटेवर उभा आहे बाबा. चार युग कशाला म्हणता हे सुद्धा कोणाला कळत नाही. झालं.
झालं का?
जय घालणार.
नाव सांगा ना.
परिचय द्या, परिचय.
परिचय.
गोकुळ महाराज शिंदे, भोकरवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हरिभक्त पारायण.
झालं का?
झालं.
राम राम.
राम राम.
जय ठाकूर.
जय.